आपले ड्रायव्हर बांधव रिक्षा धंद्यात यायचा विचार करतात, इलेक्ट्रिक रिक्षा घेऊ का सीएनजी रिक्षा घेऊ, या प्याचात एवढे मोठे ते अडकलेले असतात ना, तर त्यांचा मी हा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे की तुम्ही सीएनजी घ्यायची का इलेक्ट्रिक रिक्षा घ्यायची. तर सीएनजी रिक्षाला मित्रांनो लागतो दिवसाला साडेतीनशे ते चारशे रुपये सीएनजी आणि इलेक्ट्रिक रिक्षाला लागतो फक्त पन्नास रुपयाचं लाईट बिल. फक्त लाईट बिलचा खर्च पन्नास रुपये. पन्नास रुपये चार्जिंग केली मित्रांनो दोनशे ते अडीचशे किलोमीटर इलेक्ट्रिक रिक्षा जाते, पण ते चार्जिंग करायला तीन तास वाया जातात आणि इकडं सीएनजी टाकला तो दहा मिनिटात. फरक सेमच आहे, इकडं वेळ वाचतो, इकडं पैसा वाचतो. आणि सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग करायचं म्हटलं तर इलेक्ट्रिक रिक्षांना जास्त सर्व्हिसिंगला खर्च येत नाही. तसं सी एन जी रिक्षांना दर महिन्याला बाराशे ते दीड हजार रुपये खर्च येत असतो, तसा इलेक्ट्रिक रिक्षांना सर्व्हिसिंगचा खर्च नसतो मित्रांनो. ते डायरेक्ट तीन वर्षांनीच काम निघतं त्या गाड्यांचं. तीन वर्ष कंपनी गॅरंटी देते की तुम्हाला खर्च करायची काही गरज नाही. तो एक खर्च वाचतो, पण तीन वर्षानंतर लय मोठा लमसम खर्च असतो. सी एन जी रिक्षावर आपण दर महिन्याला खर्च करत असतो, पण इकडे इलेक्ट्रिक रिक्षाचे ना तुम्हाला पैसे साईडला काढावं लागतात दर महिन्याला. त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी जेव्हा काम निघतं ना तर मेजर काम निघतं. आता बॅटरीचंच उदाहरण घ्या ना तुम्ही, बॅटरीची किंमत आहे ना, कंपनी किंमत सव्वा ते दीड लाख रुपये किंमत आहे. मग हे तुम्हाला पैसे दोन वर्षानंतर पाहिजे असतात, त्यावेळेस आपल्या हातात पैसे नसतात, कारण रोजचा पैसा आपण उडवत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे ॲडिशनल खर्च आहे ना जमा करून ठेवावे लागणार आहेत मित्रांनो त्या पुढच्या भविष्यासाठी. सीएनजी रिक्षा घेतली ना मित्रांनो, कुठले भाडं उचलू शकता तुम्ही, घरच्यांना घेऊन तुमच्या गावालाही जाऊ शकता, अख्खा महाराष्ट्र दर्शन करून येऊ शकता. पण इलेक्ट्रिक रिक्षांना तसं करताच येत नाही, कारण त्याची लिमिटेड आपल्याला डिस्टन्स आहे, दोनशे किलोमीटरपर्यंत फक्त आपण जाऊ शकतो, त्याच्या पुढे जाऊ शकत नाही किंवा रिटर्न पण येऊ शकत नाही, कारण चार्जिंगचं ऑप्शनच नाही ना. सरकारने चार्जिंग स्टेशनच उभारलेले नाहीत अजून. त्याच्यामुळं हा एक लय मोठा बिग पॉईंट आहे की तुम्ही इलेक्ट्रिक रिक्षा का घेऊ नये म्हणून. इलेक्ट्रिक रिक्षाला तुम्हाला तिकडे आता कुठं चार्जिंगची सोय असली तर ठीक आहे, पण आजकाल लोक एक रुपये देत नाही खिशातलं, तर तुम्हाला कुठं ते चार्जिंगचं, तुम्ही मोबाईलवरनंच उदाहरण घ्या ना, कुठल्या दुकानात जरी गेला दादा मोबाईल चार्जिंगला लावा ना, नाही लावत. मग एवढी मोठी इलेक्ट्रिक रिक्षा तुमची कोण चार्जिंगला लावणार आहे? कोणच नाही. मग हा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला लांबचं भाडं उचलताच येत नाही. रिक्षावाल्याला लवकरात लवकर धंदा करून घरी जायचं असतं, पन्नास शंभर पन्नास शंभर चिल्लर तो कवर गोळा करणार, एखादा तरी चार पाचशेचं लमसम भाडं पाहिजे ना, तेव्हा कुठंतरी धंदा कवर होतो. पण त्या इलेक्ट्रिक रिक्षामध्ये काय होतं मित्रांनो, आपण आहे ना फक्त डोक्यात एकच असतं, अरे लांब नाही जायचं, लांब नाही जायचं, गाडी बंद पडली तर काय करणार. त्याच्यामुळं आपण मोठे भाडे पण उचलत नाही, हातातनं सोडून देतो, मग धंदा पण होत नाही. हा एक बिग पॉईंट आहे. सीएनजी रिक्षांचं जर मेजर काम निघालं ना, शोरूमला फक्त एक दोन दिवस गाडी तुम्ही सोडा, दुसऱ्या दिवशी गाडी तुम्हाला रिटर्न भेटते, कारण लगेच काम होतं. कारण शोरूमला आहे ना सगळे पार्ट्स अवेलेबल आहेत, मेकॅनिक अवेलेबल आहेत आणि सगळे सुविधा तिथं असल्यामुळं सी एन जीच्या रिलेटेड रिक्षाला काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि लवकरात लवकर काम होतं. तुमचे दोन दिवसात गाडी बाहेर निघते. पण इलेक्ट्रिक रिक्षाचं जर मेजर काम निघालं ना मित्रांनो, एक आठवडा पंधरा दिवस लागण्याची शक्यता आहे. कारण अजून ते शिक्षणच घेतलं नाही ना इलेक्ट्रिक रिक्षांचं काम कसं करायचं मेकॅनिक लोकांना, त्यामुळे मेकॅनिक लोक अवेलेबल होत नाही आणि पार्ट्स पण अजून मार्केटमध्ये जास्तीत जास्त आलेले नाही आहेत. कारण आत्ताच इलेक्ट्रिक रिक्षा लॉन्च झाल्यामुळे ना काहीच भेटत नाही त्या गाड्यांचं. त्याच्यामुळं ते एक नका घेऊ ती गाडी, इलेक्ट्रिक गाडी. हे एक कारण आहे इलेक्ट्रिक गाडी न घेण्याचं. पण ड्रायव्हर लोक आता काय विचार करतात, पन्नास रुपयात चार्जिंग होते आणि दोन अडीचशे किलोमीटर गाडी जाते, मग सी एन जीचा खर्च वाचतो ना आपला तीन चारशेचा, हा विचार करतात. पण इलेक्ट्रिक रिक्षांचा हा विचार करत नाही की ती गाडी लांब जात नाही, बॅटरी दीड ते दोन लाख रुपयाला येते, दोन तीन वर्ष ठीक आहे गाडी चालन, पण त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर गाडी तुम्हाला भंगारातच टाकावं लागणार ना. कारण गाडीचं काम व्यवस्थित झालं तर ठीक आहे, मेकॅनिकने चांगले काम केलं तर ठीक आहे, पण नंतरचा खर्च तो किती आहे, तो डायरेक्ट मोठाच खर्च आहे ना.
आणि स्टार्टर तर काय नाही, फक्त चावी ऑन करायची. हम्म.
हे आपलं छोटं छोटं चाललंय ना, कारण हजार रुपये कमवा, महिन्याला हजार रुपये घालवा, हे बरं आहे ना. पण इकडं आपण हजार रुपये कमवायचे आणि दोन तीन वर्षांनी पार डायरेक्ट दोन अडीच लाख रुपयाला बांबू, हे कोणाच्या बापाने शिकवलंय? त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिक रिक्षाच्या नादी नका लागवा.
चालू झालेलं कळतच नाही ती गाडी. इलेक्ट्रिक गाड्यांचं हेच आहे.
आपलं आपलं सध्या रुटीन चालू आहे ना, मार्केटमध्ये कुठल्या गाड्या जास्त आहेत, सी एन जी रिक्षा जास्त आहेत, त्यामुळे सी एन जी रिक्षांकडे लक्ष द्या.
हा.
इलेक्ट्रिक रिक्षा आत्ता हळूहळू यायला लागल्यात, कालांतराने वाढतील चार्जिंग स्टेशन, अजून डेव्हलप होईल, बॅटरी डेव्हलप होईल, रिक्षा डेव्हलप होईल, मेंटेनन्स चांगला गाड्यांचा होईल, त्याच्यानंतर मग विचार करा मित्रांनो गाडी घ्यायचा. पण त्याला अजून पाच ते सहा वर्ष लागणार आहे, त्यावर तुमची सी एन जी गाडी घेऊन तुम्ही कमवून हप्ते बिप्ते फेडून मोकळे होताल, त्याच्यानंतर मग इलेक्ट्रिक रिक्षांचा विचार करा ना. आत्ता वेळ नाही आहे इलेक्ट्रिक रिक्षा घेण्याची.